राजकीय लोक खोटं बोलतात त्यांना त्यांचं लख लाभो. पहलगाम हल्ल्यावरून शरद पोंक्षेंनी नाव न घेता शरद पवारांवर हल्ला केलेला आहे. पाकिस्तानला घरात घुसून मारलं पाहिजे असं सुद्धा अभिनेते शरद पोंक्षे म्हणालेले आहेत.
काय नाही, मी माझं पहिल्या दिवशी ट्विट होतं लगेचच की आता पाकिस्तानाच्या घरात घुसून मारा, संपवून टाका त्यांना, आता बस झालं. जे कोणी राजकारणी असं म्हणतात की त्यांनी धर्म विचारला नाही, त्यांना जाऊन विचारा. आपण सगळ्यांनी व्हिडिओ पाहि बघितलेले आहेत. ज्यांच्या घरातली माणसं गेलेत ते स्वतःहून सगळेजण समोर येऊन सांगतायत की धर्म विचारून मारलं. गोळी खाऊन जो माणूस मेलाय त्याची पॅन्ट काढलेली, तो काय वेडा नाही ना की पॅन्ट काढून गोळी कोणी मारलेली नाही ना आतापर्यंत. म्हणजे एवढं सगळं ते स्वतः सांगतायत तरीही ते खोटे असतील तर मग त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ.